हो, ऐका ना, तुम्हाला माहिती आहे आज काय झालं?
अभी मजा आएगा ना भिडू.
माहिती आहे का, आज ना ह्याच्या बाळाच्या स्कूलमधून फोन आला होता टीचरचा. मला बोलत होती, मला म्हणजे टीचर बोलत होत्या की नाही का, तुमचा मुलगा खूप त्रास देतो, ऐकत नाही, आम्हाला भेटायला या. मग मी पण काय बोलले माहिती आहे का, तो घरी पण आम्हाला त्रास देतो, तुम्ही येता का भेटायला? आम्ही बोलतो का तुम्हाला?
क्या क्या बोला तूने?
बरोबर बोलले ना?
काय बोलली?
मी बोलले, घरी पण तो आम्हाला त्रास देतो, आम्ही बोलवतो का तुम्हाला? तुम्ही कसं काय आम्हाला बोलवता? बरोबर बोलले ना?
यायला पाहिजे ना त्यांनी घरी आपल्या, त्यांचे लेकरं सोडून आपल्याच घरी यायला पाहिजे ना त्यांनी.
पण बरोबर बोलले ना मी?
बरोबर बोलली.
तो घरी पण त्रास देतो, ऐकत नाही, आपण बोलवतो का त्यांना? ते कसे काय आपल्याला बोलवतात?
त्यांची
त्यांनी डायरेक्ट फोन केला की तुमचा मुलगा ऐकत नाही, त्रास देतोय, तुम्ही आम्हाला भेटायला या. तर बरोबर बोलले का नाही ते सांगा, नाहीतर मग जा तुम्ही भेटायला. हां, कसं जायचं बघा ना भेटायला.
अगं म्हणजे मी कोणाला भेटायला जाऊ?
तुम्हालाच भेटायला जायचं म्हणून फोन आला होता वाटतं, चुकून माझा नंबर लागलाय वाटतं, है ना? थांबा जरा, बघते तुम्हाला.
अरे, मुझे चक्कर आने लग गया अब.